पुणे जिल्ह्यातील बेल्हे येथे तपपूर्तीचा बारावा तमाशा महोत्सव सत्तावीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये होणार आहे. बेल्हे हे जे गाव आहे हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे, जुन्नर तालुक्यामध्ये आहे आणि या गावानं गेली बारा वर्ष लोककलेला लोकाश्रय देण्याचं आपलं व्रत सांभाळलेलं आहे. या तमाशा महोत्सवाच्या उपक्रमामध्ये या गावाचं सातत्य आहे, हे गाव उपक्रमशील आहे आणि तमाशा महोत्सवामुळे आणि रसिकांच्या प्रतिसादामुळे हे गाव राज्याच्या सांस्कृतिक नकाशावरती तमाशा महोत्सवाचं गाव म्हणून पुढं आलेलं आहे. आता हे जे बेल्हे गाव आहे हे पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांच्या सीमारेषेवरती आहे. मंचर, शिरूर, संगमनेर, जुन्नर ही या परिसरातली गावं आहेत. बेल्हे गावचा जनावरांचा बाजार प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर पूर्वी या गावाला नवाबाचं गाव असं म्हणायचे. या परिसरातलं मटण लोकप्रिय आहे. या गावची यात्रा प्रसिद्ध आहे. तेव्हा हा जो तमाशा महोत्सव आहे, अलीकडची ओळख ह्या गावची तमाशा महोत्सवाचं गाव अशी झालेली आहे. तेव्हा गावची यात्रा आणि संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि गुलाब बोरगावकर मामा या दोघांच्या स्मृती जागवण्यासाठी म्हणून सुरुवातीला दोन दिवस तीन दिवस असा चालणारा हा जो तमाशा महोत्सव आहे तो या बाराव्या तमाशा महोत्सवामध्ये सलग चार दिवस चालणार आहे. आता याचे जे मुख्य संघटक आहेत, मी त्यांना तमाशावाले अण्णा म्हणतो, त्यांचं नाव वसंतराव जगताप. वसंतराव जगताप हे खरं तर सुरुवातीचे गरीब आणि अल्पशिक्षित अशा प्रकारचे गृहस्थ होते. उपजीविकेसाठी त्यांनी अनेक छोटी मोठी कामं केली. म्हणजे वसंतांना बेंजोवादक होते, वसंतांना टेलर होते, वसंतांना सेंटरिंगची कामं करत होते, वसंतांना वडा चालक होते. आणि मग सुरुवातीला दत्ता महाडिक पुणेकर यांच्या तमाशाचा जिथं सराव चालायचा तिथं जगतापांनांचं टेलरिंगचं दुकान होतं. त्यामुळे या तमाशा फडातल्या कलाकारांचे पोशाख शिवायची कामगिरी ती करत आणि हे पोशाख शिवता शिवता त्यांना दत्ता महाडिक पुणेकर यांची अनेक गाणी तोंडपाठ झाली. प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करत असताना आपल्याला पन्नास हजार रुपयांचं कर्ज देखील मिळत नाही हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी साई कृपा नागरी पतसंस्थेची स्थापना केली. आज या पाच पतसंस्थेच्या आठ शाखा आहेत. दुसऱ्या वैष्णवी बँकेच्या आणखीन तीन शाखा आहेत. नंतर ट्रस्ट स्थापन करण्यात आला.
आणि मग हा दत्ता महाडिक यांची गाणी आजही वसंतांना स्टेजवरती देखील सादर करतात. दत्ता महाडिक पुणेकर आणि गुलाब बोरगावकर ह्यांचं नाव काढलं तरी डोळ्यात पाणी उभा राहणाऱ्या ह्या आवडियानं आपण स्वतः अल्पशिक्षित असून देखील गेली बारा वर्ष राज्य शासनाला मागे टाकेल अशा प्रकारचा तमाशा महोत्सव बेल्हे गावामध्ये आपल्या सहकाऱ्यांच्या साथीनं घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे या तमाशा महोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे प्रेक्षकांसाठी बैठकीची व्यवस्था तर उत्तम असतेच, पण राज्यभरातून इथं कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायला येणाऱ्या रसिक प्रेक्षकांच्या चहा, नाश्ता, भोजन आणि राहण्याची सोय देखील करणारं हे महाराष्ट्रातलं आगळं वेगळं अशा प्रकारचं गाव आहे. तेव्हा यंदाच्या या बाराव्या महोत्सवाची प्रेरणा अर्थातच वसंतराव जगताप हे अण्णा आहेत. आता आपण ह्या चार दिवसामध्ये बेल्हे गावामध्ये काय काय कार्यक्रम होणार आहेत त्याचा आढावा घेऊ. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला बुधवार आहे आणि शुभ कार्याची सुरुवात गोंधळाने करावी, त्याप्रमाणे पुण्याच्या स्वरमल्हार जागरण गोंधळ पार्टीचा जागरणाचा गोंधळ या ठिकाणी होईल. त्यानंतर प्रथेप्रमाणे पुरस्कार वितरण सोहळा होईल. आणि त्यातला दुसरा जो कार्यक्रम आहे म्हणजे बुधवारचा, तो कमलवनिता कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा होईल. त्यानंतर शकुंतला चव्हाण नगरकर यांचा लोकनाट्य तमाशा होईल. हे दोन्ही तमाशे वगनाट्यासह होणार आहेत. आणि राज्यभर नाव कमावून असलेल्या स्वाती महाडिक पुणेकर यांच्या लावणीच्या शोनं बुधवारी सत्तावीस नोव्हेंबरच्या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. म्हणजे बुधवारी काय काय बघा, स्वर मल्हार जागरण गोंधळ पार्टीचा जागर गोंधळ आहे, कमलवनिता कराडकर आणि शकुंतला चव्हाण नगरकर यांचे लोकनाट्य तमाशे आहेत, तर स्वाती महाडिक पुणेकर यांचा लावणी शो रात्री होणार आहे. आता गुरुवारी अठ्ठावीस नोव्हेंबरला छाया आगन नागजकर हा सांगली जिल्ह्यातील लोकनाट्य तमाशा आहे, तो वगनाट्यासह होईल. त्यानंतर सांगलीचे T V star T V star आणि लोकहिताचे अनेक उपक्रम राबवणारे आणि पारंपरिक पोवाडा शाहीर कर सादर करणारे शाहीर देवानंद माळी यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर ईश्वर बापू पिंपरीकर यांचं वगनाट्यासह लोकनाट्य होईल. आणि सांगली जिल्हाभर गाजत असलेला संपत कदम आणि त्यांच्या सहकार्याने बसवलेला मराठी ग्रामीण संस्कृतीचा परिचय करून देणारा संगीत, वाद्य, नृत्य याच्यावरती आधारित अशा प्रकारे भोपाळ येथील भैरवी हा कार्यक्रम होईल. आणि रात्री नंदापूजा निर्मल वाईकर संगीत पार्टी यांचा लावणी शोचा कार्यक्रम होईल. तर शुक्रवारी एकोणतीस नोव्हेंबरला लतालंका जयसिंग पाचेगावकर की जे तमाशाचा फड हा पारंपरिक तमाशा सादर करण्यामध्ये प्रसिद्ध आहे, त्यांचा कार्यक्रम होईल. त्यानंतर शाहीर रामानंद उघडे हे टी व्हीवरती पोवाडा सादर करणारे कलाकार पोवाडा सादर करतील. त्यानंतर मुंबई विद्यापीठातील लोककला अकादमीमार्फत लोककलेची ललकार हा कार्यक्रम होईल. सायंकाळच्या सत्रामध्ये दत्ता गायकवाड अवसरीकरसह यमाजी पमाजी पंचराज धामणीकर यांचा या सनई ढोलकीचा परिसराची ओळख करून देणारा आगळा वेगळा कार्यक्रम होईल. तर रात्री रेश्मा वर्षा प्रीतिकर यांचा लावणीचा कार्यक्रम होईल. शनिवारी समारोपा दिवशी महादेव मनवेकर लोकनाट्य तमाशा मंडळ कराड हे कला सादर करतील. तर महिला शाहीर शिवशाहीर अनिता खरात चिंचणीकर सांगली या आपला पोवाडा सादर करतील. त्यानंतर ही नार नखऱ्याची हा सीमा पोटे नारायणगावकर यांचा लावणीचा कार्यक्रम होईल. तर सायंकाळच्या सत्रामध्ये काळूबाळू कला नाट्य मंडळ धामणे तालुका खेड यांचा आगळा वेगळा असा हुंडा डान्स होईल. त्यानंतर समारोपाला रघुवीर खेडकरसह कांताबाई सातारकर हा राज्यभर गाजणारा तमाशा वगनाट्यासह आपला तमाशा सादर करेल. म्हणजे या कार्यक्रमाकडे नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की या चार दिवसामध्ये जवळजवळ एकोणीस वीस कार्यक्रम होणार आहेत आणि या कार्यक्रमांचं संयोजन जगतापांनी स्थापन केलेला श्री साई कृपा चॅरिटेबल ट्रस्ट, श्री साई कृपा नागरी पतसंस्था आणि या संस्थांचे पदाधिकारी सदाशिव बोरस्ते, सावकार भानुदास पिंगट, संजय मारुती विश्वासराव, अनिल आबाजी गुंजाळ हे निमंत्रक आणि त्यांचं सर्व सहकारी अख्खं बेल्हे गावच म्हणा या कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये व्यस्त आहे. बेल्हेच्या तमाशा महोत्सवामध्ये रसिकांच्या बारीक सारीक सूचनांचा देखील विचार होतो. प्रेक्षकांना बसण्यासाठी खुर्च्यांची बैठक व्यवस्था तर आहेच, पण यावर्षी प्रेक्षकांना आपले मोबाईल चार्ज करता यावेत म्हणून सभास्थानी मोबाईल चार्जिंगची सोय करणार आहोत असं जगतापांनी सांगितलं. तेव्हा चार दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये या तमाशा महोत्सवाचा पाया विस्तारतो आहे. म्हणजे दोन दिवसाचे तीन दिवस झाले, यंदा चार दिवस होतो आहे उत्सव. आणि इथे केवळ लावणी आणि तमाशा असं न करता पोवाड्यासह इतर लोककलांचा समावेश हे त्यावेळचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा हे जे बेल्हे गाव आहे हे पुणे नाशिक मार्गावरती आळे फाट्यावरती ज्यांना यायचं आहे त्यांच्यासाठी सांगतोय की पुण्यावर पुणे नाशिक बसमधनं आळे फाट्यावरती उतरलं की तिथनं बेल्हे गाव जवळ आहे किंवा साताऱ्यावरनं जायचं असेल तर सातारा, वाठार, चौफुल, शिरूर, बेल्हे या पद्धतीनं जाता येतं. अहमदनगरपासून सत्तर किलोमीटरवरती हे बेल्हे गाव आहे. तेव्हा आ गेली अकरा वर्ष सातत्यपूर्ण असा प्रकारचा हा तमाशा महोत्सव राबवणाऱ्या बेल्हे गावातील वसंतराव जगताप अण्णा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना या वर्षीच्या तपपूर्तीनिमित्तच्या बाराव्या लोकनाट्य तमाशा लावणी आणि लोककला महोत्सवाला आमच्या चॅनलच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.